नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात आतापर्यंत 4,60,000 प्राप्त अर्जांपैकी 4,45,000हून अधिक अर्जांना मान्यता. 90,000पेक्षा अधिक कामगारांना विविध योजनांचा जवळपास 220 कोटींचा लाभ. विकास प्रक्रियेत मागे राहिलेल्या वंचित मागास बांधवांना सगळ्यांसोबत संधी मिळावी तसेच जिल्ह्याचा सर्वंकष विकास व्हावा यासाठी शासन वचनबद्ध आहे. यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी जिल्हा नियोजन समितीच्या आराखड्यातून विकास कामांसाठी 573 कोटींची तरतूद केली असून या माध्यमातून जिल्ह्याच्या चौफेर विकासासाठी प्रयत्नशील आहोत, अशी ग्वाही कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी आज येथे दिली आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, पद्मश्री डॉ. विजयकुमार शहा, जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर जिल्हाधिकारी डॉ. स्वाती देशमुख पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांच्यासह विविध कार्यालय प्रमुख, स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमास विविध मान्यवर, शासकीय अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, पत्रकार आदी उपस्थित होते.